20 वर्षापासून संकल्प प्रतिष्ठान दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यंदाही ठाणे येथे रघुनाथ नगर येथील संकल्प चौकात आयोजक रवींद्र फाटक यांच्या संकल्प प्रतिष्ठानाच्या माध्यमातून दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावर्षी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी खासदार संजीव नाईक, अभिनेता सुनील शेट्टी, चंकी पांडे तसेच इतर अन्य कलाकारांनी दहीहंडी उत्सवाला भेट दिली व गोविंदा पथकांचे मनोबल वाढवले. यावेळी 2012 सालानंतर शिवसाई गोविंदा पथकाने संकल्प प्रतिष्ठान आयोजित दहीहंडीत 9 थर रचले, तर खोपटचा राजा गोविंदा पथकाने सुद्धा 9 थर रचून उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. यावेळी संकल्प प्रतिष्ठानाच्या मंचावर आरपार, कुर्ला टू वेंगुर्ला, दशावतार ह्या मराठी चित्रपटाचे प्रमोशन करण्यात आले. संकल्प प्रतिष्ठानच्या मंचावर आगळी वेगळी कला ह्यावेळी सादर करण्यात आली. उत्तराखंड इथून आलेल्या गगनदीप शर्मा या तरुणाने आपली कला 35 किलोचा ड्रेस अंगावर परिधान करून अनोखा नृत्य आविष्काराच्या रूपात सादर केली. तसेच यंदाच्या दहीहंडी उत्सवाला ठाण्यात विशेष महत्त्व प्राप्त झाले, कारण गोविंदा पथकांसाठी प्रथमच आईस बाथ थेरपी ही आधुनिक उपचार पद्धती उपलब्ध करून देण्यात आली. हा उपक्रम डॉक्टर शरयू शरद कलावंत यांच्या मातोश्री लक्ष्मीबाई कलावंत बहुउद्देशीय संस्था व फ्लेंजिट तसेच आमदार रवींद्र फाटक यांच्या संकल्प प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने राबवण्यात आला. या उपक्रमाचा शुभारंभ महिला व बाल गोविंदा पथकांच्या हस्ते करण्यात आला. अनेक गोविंदांनी ह्या आधुनिक उपचार पद्धतीचा लाभ घेतला. संकल्प प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी उत्सवात शेवटचा थरारक पाहायला मिळाला. यावेळी मुंबईमधील दहीहंडी फोडण्याचा मान लालबागचा राजा गोविंदा पथकाला मिळाला. त्यांनी यशस्वीपणे हंडी फोडली. त्यानंतर महिला सन्मानाची हंडी असलेली ठाण्याची हंडी फोडण्याचा मान श्री विश्वेश्वर महिला गोविंदा पथक सावरकर नगर यांना मिळाला. तर किसननगरचा राजा ह्या गोविंदा पथकाला 8 थर लावून शेवटची हंडी फोडण्याचा मान मिळाला. शेवटच्या क्षणी संकल्प प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी उत्सवात ज्या ज्या लोकांनी सहभाग घेऊन उत्सव यशस्वीरित्या संपन्न करण्यासाठी मोलाचे सहकार्य केले, त्या सर्वांचा स्वतः पुढाकार घेऊन आमदार रवींद्र फाटक यांनी सन्मान केला.
We are very thankful to you for gracing this honorable occasion all the way from Uttarakhand.
अभिनेता सुशांत शेलार संकल्प प्रतिष्ठान मुंबईची मानाची हंडी आपण लालबागचा राज
दोघांच्या आवाजात आम्ही इतकंच म्हणू की जिंदगी एक हसीन फूल है.
आहे. जरा जोरदार टाळ्या. आपण जे जे इथे आहोत, आपण सगळ्यांनी मनापासून या टाळ्या वाजवल्या पाहिजेत. राजाची दृष्टी त्यांच्यावरती, कृपा दृष्टी त्यांच्यावरती राहावी याकरता सुधीर भाऊ.
आणि आज हा दहीहंडीच्या मुहूर्तावर आणि संकल्प प्रतिष्ठान हे नावातच बरंच काय आलं. तर लालबागचा राजा आणि संकल्प प्रतिष्ठान हे 20 वर्षाचे अनोखे संबंध आहेत. ते म्हणजे बरेच वर्षाचा हा प्रवास आहे 20 वर्षाचा. आणि लालबागच्या राजाच्या मंडळाच्या सर्वच कार्यामध्ये, म्हणजे धार्मिक कार्य असेल किंवा सामाजिक कार्य असेल, सातत्याने आज तब्बल 25 वर्ष ही व्यक्ती आम्हाला मदत नाही तर आमच्या सोबत आहे लालबागचा राजा हितचिंतक म्हणून. आणि हे ऋणानुबंध असेच राहावे. हे ठीक आहे, हे सोहळा वगैरे होणार, वाढदिवस वगैरे साजरे आम्ही नित्यनियमानेच करतो भाऊंचा, परंतु हे ऋणानुबंध असेच टिकून राहावे म्हणून आज विशेष करून. आणि आम्ही मुंबईवरून गोविंदा आम्ही काही फार सात थर लावतो, मान सन्मानामध्ये सुखरूप जाणं. आणि आज मला वाटते मुंबईमध्ये ज्यांनी पण विश्वविक्रम रचलाय त्या मराठी मुलांनी, त्यांच्यासाठी मला ते जोरदार टाळ्या होणं गरजेचं आहे. मग ते दोन्ही असतील, कोकण नगर, जय जवान, त्यांचा मान सन्मान मोठा आहे. ते म्हणा. 5 लोकांनी इथे देखील 9 थर लावले. मला वाटते हे खूप मोठं अभिमानास्पद आहे. ही शिकवणच छत्रपती शिवाजी महाराज यांची आहे. मराठ्यांची पोरं आम्ही नाही भिणार मरणाला, मराठ्यांची पोरं आम्ही नाही भिणार मरणाला, सांगून गेला मराठ्यांचा राजा अवघ्या विश्वाला. आणि म्हणून मराठी सण, परंपरा आणि संस्कृती जपण्याकरता संकल्प प्रतिष्ठान असंच कार्यरत राहू हीच शुभेच्छा लालबागच्या राजाच्या चरणी देतो. आणि आमच्या भाऊला रवींद्र फाटक यांना उदंड आयुष्य लाभो ही या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री विश्वेश्वर महिला गोविंदा पथकाकडून हा हंडी फोडण्याचा दुसरा प्रयत्न केला जातोय.
ही मानाची हंडी आहे. बाकीच्या गोविंदा पथकांना त्यांना मदत करायची आहे. खास लाडक्या बहिणींसाठी आयोजित ही मानाची हंडी. आपण सगळेच जण.
पण मग शेवटी हा किसन नगर, किसन नगरचा राजा, क्या बात है!
दुसरी मानाची हंडी फुटलेली आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. Music please.
अतिशय उत्तम असा हा प्रयत्न आणि दुसऱ्या प्रयत्नामध्ये ही हंडी, मानाची हंडी, सन्मानाची हंडी फुटलेली आहे. आज सकाळी 9:30 वाजल्यापासून या मानाच्या हंड्या प्रतीक्षेत होत्या की याच्यावरती कोणाचं नाव लिहिलं जाणार. मुंबईची जी मानाची हंडी होती त्याच्यावरती नाव कोरलं गेलं ते लालबागच्या राजा गोविंदा पथकाचं. आणि ठाण्यातील महिलांसाठी खास रघुनाथ नगर गोविंद पथक, रघुनाथ नगर गोविंद पथक, आपण पटकन हार्नेस लावून घ्यायचं आहे, हार्नेस लावायला जायचं आहे आपण. आणि आपल्या सगळ्या नाटक आहे, पटपट आपलं आहेच.
क्या बात है. सावरकर नगरच्या श्री विश्वेश्वर गोविंदा पथकाला येस, आपण ही मानाची महिलांची हंडी फोडल्याबद्दल
आणि आम्हाला मानाची हंडी दिल्याबद्दल खूप खूप आभार आहे. आणि आमचं पहिलाच वर्ष आहे, तर आम्ही खूप खूप आभार वाटतोय. आणि आमची सरांनी खूप साथ दिली, दादा लोकांनी आम्हाला खूप खूप जपलंय आणि खूप आमची काळजी घेतली आहे. आणि आता पण आम्हाला सपोर्ट करतात आणि दरवर्षी आम्हाला सपोर्ट करतात, त्यांची आम्हाला खूप काळजी म्हणजे खात्री आहे एकदम.
वा वा वा.
धन्यवाद. कारण तुम्ही विडा शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना उचललेला आहे अवघ्या महाराष्ट्राच्या सगळ्या बहिणींचा, तर तुमचा तर विडा रवींद्र फाटक साहेब नक्कीच उचलणार नाही का?
यानंतर मी विनंती करतो आहे बाळकृष्ण गोविंदा पथक, आपण ही सलामी दिल्यानंतर आपण त्यांना हंडी फोडण्याचा मान देणार आहोत. हे झालं की ताबडतोब आपण थर लावायला सुरुवात करायची आहे. ही आपली मानाची हंडी आहे, बहुमानाची हंडी आहे, ठाणेकरांची हंडी आहे आणि ही हंडी फोडण्याचा बहुमान मिळतो आहे ते म्हणजे किसन नगरचा राजा या गोविंदा पथकाला. किसन नगरचा राजा या गोविंदा पथकाने हंडी फोडलेली आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हा सन्मान होणार. या या या, वरती या, वरती या.
तुम्ही देखील दिवसभर भिजून वाजवताय.
यायचं आहे आपल्या
किसन नगरचा राजा हे पारितोषिक देण्यासाठी. बरं ठीक आहे, यांनी सलामी दिली, आपण पुढचं पारितोषिक यांना द्यावं, हरकत नाही. मित्रा, तुम्ही हंडी फोडली, एवढा उदास काय आहेस? खुश हो, परत एक फोटो काढा.
हे ब्रास बँड.
थांब ना मित्रा, डीजे थांबव ना ते.
एक त्यांचं मनोगत जे आहे ते इथे व्यक्त केलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की आज रघुनाथ नगर श्री राम माता स्वामी समर्थ गोविंदा पथक यांनी देखील 7 थर लावलेले आहेत.
ले लाया जाएगा और उन्हें वहां आदर और सम्मान के साथ विदा किया जाएगा.
बदल गया सारा तू मैनू।
महोदय, अब तो हमारा तिरंगा झंडा भी हमसे ये पूछने लगा है कि क्या बात है भारत, आप शब्द फहराने से ज्यादा ये कफन में दफनाने के क्यों काम आ रहा हूँ। महोदय, हृदय तो उस दिन फट गया जब बूढ़ी माँ अपने बेटे के चित्रों को देखकर बोली कि साहब, आप तो धरती में एक इंच भी कम नहीं लेते, मैं आधा शरीर कैसे ले लूं? महोदय, आज इन मानवाधिकारों के कारण इन आतंकियों के फलों की आंखों की नाक भी हंसती है और शहीद हुए हमारे जवानों की आतंकी तुमसे रोती जब एक शहीद हुए जवान की विधवा की वेदना चीख चीख कर ये कहती है कि प्यार भी भरपूर गया, मांग का सिंदूर गया, नजरें तो निकालने की लंगोटियां चली गई, छोटी छोटी बेटियों की चोटियां चली गई, और आपके लिए तो एक आदमी मात्र साहब, मेरे घर की तो रोटियां भी चली गई, मेरे घर की तो रोटियां भी चली गई।
भारत माता की. आज या ठिकाणी संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून अतिशय सुंदर असा हा ऑपरेशन सिंदूरचा देखावा या ठिकाणी रवींद्र फाटक साहेबांच्या माध्यमातून आयोजित करणाऱ्या या संपूर्ण आमच्या तरुणाईला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करावं असं सगळ्यांना विनंती करतो. आपल्या सर्वांना या दहीहंडी उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपला देश असाच स्वतंत्र राहावा, आपल्या देशाचं स्वातंत्र्य अबाधित राहावं आणि ज्या सैनिकांनी आपलं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याकरता बलिदान केलं त्यांनाही नमन करतो. ऑपरेशन सिंदूर मधल्या सर्व सैनिकांचं मनापासून अभिनंदन करतो, आपलं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी, बोल बजरंग, बोल बजरंग, हर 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 हर, भारत माता की, भारत माता की, वंदे.
नाही नाही.
सर्व गोविंदा पथकाचं मनापासून मी स्वागत करतो. संकल्प प्रतिष्ठान दहीहंडी उत्सव 2025, शिवसेनेचे उपनेते आमदार रवींद्र सदानंद फाटक आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या आयोजनातून ही नवी संकल्प नवी उंची गाठण्याचा ही दहीहंडीचं आयोजन केलं. आज मी बघतोय गोविंदा पथकामध्ये एवढा पाऊस असला तरी एवढा उत्साह आणि जल्लोष पाहायला मिळतोय. माझ्या लाडक्या बहिणी गोविंदा पण आहेत, लाडके भाऊ गोविंदा पण आहेत. या सगळ्यांचं मनापासून मी अरे आले बाबा, मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. गेल्या वर्षी मी टेंभी नाक्याला म्हणालो होतो की विधानसभेची हंडी महायुती फोडणार आणि ती फोडली. म्हणजे लाडक्या बहिणींनी फिरवली जादूची कांडी आणि महायुतीने फोडली विधानसभेची हंडी. आणि आता कुठली फोडायची आहे?
आता महापालिका. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि हंडी तुम्ही फोडली, पाकिस्तानची हंडी कोणी फोडली? पाकिस्तानची हंडी आपल्या भारतीय लष्कराने फोडली, ऑपरेशन सिंदूर. आणि म्हणून ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन महादेव हे यशस्वी करणारे भारतीय सेनेचे जवान यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना खंबीर पाठिंबा देणारे देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे अभिनंदन करतो आणि तुम्हाला सगळ्यांना खूप खूप गोविंदाच्या शुभेच्छा देतो. गोविंदा उत्सव सगळ्यांना सोबत घेऊन जाणार आहे आणि खऱ्या अर्थाने इथं रवींद्र फाटक गोविंदा करतात, गणपती करतात, नवरात्रोत्सव करतात, सगळे सण उत्सव आपण साजरे करतो. मला सांगा, मुख्यमंत्री मी व्हायच्या आधी एकही सण सुरू होता का? गोविंदा सुरू होता का? गणपती सुरू होता का? तेवढीच मूर्ती आणा, तेवढीच मूर्ती आणा. तुमचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर सगळे सण उत्सव सुरू झाले, सगळे निर्बंध काढून टाकले. ही आपली परंपरा, आपली संस्कृती पुढे नेण्याचं काम या महाराष्ट्रातल्या सर्व नौजवानांनी केलं, माझ्या बहिणींनी, लाडक्या आणि लाडक्या भावांनी. आणि म्हणून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हे कुठले आहेत हे लोक? अखिल गोविंदा पथकाचं मनापासून स्वागत करतो त्यांना देखील. आणि महिला माय माऊली पथकाचं देखील मनापासून स्वागत, तुमचंही मनापासून शुभेच्छा. खरं म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हा गोविंदा उत्सव सुरू केला आणि म्हणून धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने जय जयकार करूया. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. आणि मग टेंभी नाक्याची हंडी संपूर्ण ठाण्यात फिरली आणि ठाणे हे गोविंदाची पंढरी ठरली. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, सगळे गोविंदा येतात, टेंभी नाक्याला मानाच्या हंडीला सलामी देतात आणि मग सगळ्या ठाण्यामध्ये हंड्या फोडतात. आणि म्हणून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अतिशय सुरक्षितपणे हा दहीहंडी उत्सव साजरा करा. पावसाचा देखील वर्षाव, मला वाटतं पहिल्यांदा यावर्षी सतत पाऊस पडतोय आणि आपल्यावर देखील आशीर्वादाचा वर्षाव.
पाऊस करतोय आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. रवींद्र फाटक, तुमचे सर्व सहकारी यांचं मनापासून अभिनंदन. 5 लोकांनी 9 थर लावून सलामी दिली, त्या पाचही मंडळांचं मनापासून अभिनंदन, मनापासून शुभेच्छा. आणि वर्ल्ड रेकॉर्ड पण ठाण्यामध्ये प्रताप सरनाईक यांच्या इथे वर्ल्ड रेकॉर्ड झाला, 10 थर लावले आणि ठाणं हे जगाच्या नकाशावर गोविंदा उत्सवाच्या माध्यमातून आलेलं आहे. आणि म्हणून ठाणं हे नंबर 1 आहे. या ठाण्या नंबर 1 आहे आणि आमचे गोविंदा पथक पण नंबर 1 आहे. त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.